तर मला स्वतःची काळजी घेणं खूप गरजेचं आहे, तेव्हाच मी सर्वांची काळजी घेऊ शकते. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी व्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. सकाळी सकाळी इथे मी ना गोणीमधून लसूण काढते पाटीमध्ये, कारण आज आहे ना मला लसूण चटणी बनवायची आहे. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. चला आजचा वार सोमवार, तर दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला थोडाफार येतोय. तर मी ना एक पाटी, छोटी पाटीभर लसूण काढून घेतलेला आहे आणि हा लसूण आमच्या घरचा आहे, म्हणजे शेतातला. तर भरपूर सारा लसूण आहे, तर आम्ही घरातच वापरतो, कारण कांदा लसूण मसाल्याला पण हाच लसूण वापरतो आम्ही आणि घरामध्ये पण रोजचा लसूण खूप लागतो. तर आज मी ह्या लसणाची करणार आहे लसूणी चटणी. खूप साऱ्या ताईंच्या कमेंट्स यायच्या की ताई चटणी आहे का नाही तुमच्याकडे, चटणी पण असेल तर आम्हाला द्या. तर म्हटलं चला मस्त आपण याची ना चटणी बनवू, महिनाभर टिकेल अशी मी लसूण चटणी तुम्हाला बनवून दाखवते. आणि आपल्याकडे ही चटणी विक्रीसाठी पण असणार आहे. तर लसूण चटणीमध्ये ना जे जे काही पदार्थ मी टाकते ना ते सर्व काही आरोग्याच्या दृष्टीने चांगले आहे. म्हणजे आता हिवाळा चालू आहे तर हिवाळ्यात पावसाळ्यात आपण ही चटणी ना जेवणासोबत रोज खाऊ शकतो. जेवणाची रंगत वाढवणारी चटणी लसूणी चटणी. चला तर आता मी ना रेसिपी तर करणार आहे, याची रेसिपी तुम्हाला डिटेलमध्ये येईल आणि ज्यांना करता येणार नाही त्यांनी ऑर्डर दिली तर तुम्हाला घरपोच येईल चटणी, कुरिअर फ्री असेल. तर पूर्ण भारतामध्ये आपले सर्व काही प्रोडक्ट जातात. तर चला आता मी इतका लसूण काढला आहे, पण आता हा लसूण मला आधी थोडासा सोलायचा आहे. पूर्णपणे लसूण नाही सोलला तरी चालेल, फक्त वरची टलफर काढून घ्यायची, थोडीफार असली तरी त्याची टेस्ट खूप छान लागते चटणीमध्ये. आणि हा लसूण आहे ना आमचा गावरान आहे, लाल कलर आहे बघा लसणाला. जो व्हाईट असतो ना तो गावरान नसतो, तो स्वस्त पण असतो पण त्याला इतकी टेस्ट नसते. हा लसूण जरा महाग असतो विक्रीसाठी. बऱ्याच ताई म्हणतात की आम्हाला लसूण द्याल का ताई, पण आमच्याकडे इतका लसूण नाहीये विक्रीसाठी. आम्ही लसूण फक्त वर्षभर पुरे इतकाच करतो, कारण कांदा लसूण मसाल्याला पण मी गावठी गावरानच लसूण वापरते, त्यामुळे कांदा लसूण मसाल्याची टेस्ट सुद्धा एक नंबर येते. मसाला जेव्हा कांडप मशीनमध्ये कुटतात ना तेव्हा आजूबाजूचे लोक सुद्धा विचारतात कोणता मसाला बनवताय, इतका त्याचा सुगंध पसरतो सगळ्या एरियामध्ये. तर हा गावरान लसूण खरंच चवीला खूप छान असतो, थोडा जरी घातला ना तर भाजीची टेस्ट अप्रतिम लागते. आणि आम्ही करताना थोडाच करतो, पण यावर्षी मिस्टरांचा चालू आहे जास्त लसूण करायचा आहे, तर ते लसूण बी पण तयार करायचे आम्हाला. तर पूर्ण लसणाची पात आहे ना कापून घेतली आणि अशा प्रकारे हा केला आहे. आता हा फोडायचा, पाकळ्या मोकळ्या करायच्या, नंतर त्या शेतामध्ये एक एक लावायचे असते. अशा प्रकारे आम्ही लसूण लावतो. तर जमलं तर मी तुम्हाला दाखवेल लसूण कसा लावतो आम्ही. तर चला आता यातला काही लसूण मी ना चोळून घेते, सोलून घेते थोडाफार आणि लसूण चटणीला सुरुवात करते. मस्त याच्यावरती आम्हाला रेसिपी पण बनवायची आहे आणि आपल्याकडे चटणीचा हा एक प्रकार असा असणार आहे ना की आपल्याला पूर्ण बाराही महिने ही चटणी रोज खाता येईल आणि त्यातले जे काही पदार्थ आहे ना ते आपल्या आरोग्याच्या दृष्टीने चांगलेच असणार आहे. यामध्ये काय काय टाकणार आहे तर पुढे दाखवते मी तुम्हाला. तर बघा संपूर्ण व्हिडिओ आजचा. आणि आमचं सुतक आहे ना संपलेलं आहे, म्हणून मी आज मी टिकली लावलेली. बऱ्याच ताई विचारायच्या की टिकली का लावत नाही, तर मिस्टरांचे चुलत काका आहे ना ते आजारीच होते, वय पण झालेलं होतं त्यांचं, तर ते अल्पशा आजार आजारानेच त्यांचं निधन झालं होतं, म्हणून मग सुतक होतं आम्हाला आणि त्यामुळे मग मी टिकली लावत नव्हते. तर आज मी ना टिकली लावली, आज सुतक संपलेले. सर्व लसूण आहे ना आता फोडून घेते, पाकळ्या पाकळ्या ना छान अशा थोड्याशा चोळून घेते. हे बघा, हा लसूण आहे ना जास्त काही सोलायचा नाहीये, थोडीशी फक्त याची टलफर काढून घ्यायची आणि याची टलफरामध्ये पण चव असते म्हणून मी खूप जास्त काही काढत नाहीये. हे बघा, असा घेतला ना तरी पण चालेल, छान लागते याची टेस्ट टलफरची. तर मी हा लसूण आहे ना असा सोलून घेतलाय बघा. मी आली आता टेरेसवर, तिसऱ्या फ्लोअरवर. काम आमचं बंदच आहे, पंधरा वीस दिवस झाले तसं. चालू करतील आता उद्या परवा. इथे स्लॅब टाकायचा आहे वरती आणि मिरच्या वाळत टाकलेल्या होत्या टेरेसवर. हवामान आहे ना थोडंसं असं आभाळ आलेलं आहे, कधी ऊन येतं कधी आभाळ येतं. थोडंसं ऊन पडलं होतं सकाळी सकाळी, तर मिरच्या सुकायला टाकल्या. तर ह्या मस्त मिरच्या आता थोड्याशा वाळल्या आहे. आता यातून मी काही चटणीला घेते. इकडे बांधकाम चालू आहे, मिस्टर खाली उभे आहे, बाळ रडतंय खाली, आवाज येतोय बाळाचा. चला आता खाली जाऊ. थोड्याशा मिरच्या घेतल्या मी.
आज लसूण चटणीच बनवायची होती, पण राहुल ना दुसरंच काम निघालं, कारण तो रील शूट करत असतो ना कॅमेऱ्यामध्ये, त्यामुळे मग म्हटलं चला उद्या करू आपण. उद्या करताना पण तुम्हाला दाखवू आम्ही रील कशी शूट करतो, रेसिपी कशी बनवते. आणि मसाला बनवायचं काम आमचं चालूच आहे. तर आज आहे ना गोडा मसाला बनवायचा आहे. तर हा गोडा मसाला पण खूप छान लागतो, भाजीला कोणत्याही चालतो. खोबरं वगैरे भाजून घेतलं आणि योगिता आलेली होती माझ्या मदतीला, तर ती किचनमध्ये मसाला भाजत होती आणि इकडे राहुल इतका पसारा घेऊन बसलेला आहे, तो पण खूप बिझी होता. नंतर मग ड्रायफ्रूट लाडू बनवायचे होते, तर खजूर आहे ना आम्ही भक्ती कंपनीचीच आणतो. तर ही खजूर कट करून तुपामध्ये ना अशा प्रकारे शिजून घ्यावी लागते. तर बऱ्याच ताई विचारतात म्हणून दाखवते, भक्ती कंपनीची सीडलेस खजूर आहे, यामध्ये बी नसते, पण एक अर्धी बी निघतेच, करताना कट करताना आहे ना चेक करून घ्यावी लागते. तर आम्ही हेच वापरतो. त्यानंतर मग माझा दुपारचा वेळ आहे ना थोडाफार कामामध्ये, काही पूजाकडे बघण्यात, बाळाकडे बघण्यात जातो. दुपारची वेळ असली तर मग घरातली काही काम असतात ती बघते. आता इथे मी खारीक घेऊन बसलेली आहे, तर मी या खारकांना फोडल्या आणि त्यातल्या बी काढते. तर खारकेचं जे टोकाचं फूल असतं ना ते पण काढायचं असतं आणि आतमधली बी काढायची. याला साखर खारीक म्हणतात. तर ही खारीक आहे ना मिडियम आकाराची असते आणि खूप गोड असते चवीला. तर जी पिवळी खारीक असते ना ती थोडीशी खारट लागते, ती घ्यायची नाही कधीच. लाडूसाठी खायला हीच खारीक खूप बेस्ट असते. तर घ्यायची असेल तर अशीच घ्या. आपल्याकडे खारीक खोबऱ्याचा चुराही रेडीमेड मिळेल. संध्याकाळची वेळ झाली होती, पाहुणे आले होते, तर त्यांच्यासाठी चहा बनवला. पूजाच्या मिस्टरांच्या आत्या आलेल्या होत्या, तर त्यांना पाच आत्या आहेत, त्यापैकी तीन आत्या आल्या बाळाला बघायला. बाळाच्या आजी आल्या आहे सर्व, बाळाच्या पप्पांच्या आत्या, आत्या आजी, आत्या आजी.
आत्या आजी बोला, आत्या आजी
हम्म.
अरे वा, मस्त. ल आणि उठवायला आलो.
<laughs>
हॅलो, नाही झोपला, झोप.
झोप येते, झोप येते.
हॅलो.
सोमवारी ओया I I I.
हम्म.
Blanket blue आणि टी शर्ट पिवळं, त्यामुळे ते कॉम्बिनेशन छान आलं.
हम्म. काय सोन्या? अरे वा,
काय करीत ती?
बाळाला बघायला आज कोण आला आमच्या घरी? बाळा, ए बाळा, तुला काय आणलं बाबू? बिस्किट, कुरकुरे. बाळ खाईल का आता? हा, का तूच खाशील?
म्हणा मला चाललं का ग बालाचं नाव करून? बाला अजून खातच नाही,
बाळाला दातच नाही का का अजून? पाय ना बाळा, तुझी बहीण आली, दीदी आली, तुला कुरकुरे बिस्किट घेऊन आली है ना? इकल इकल म्हणती ती. ई अच्छा हाच.
अजून दात नाही रे ती त्याला.
आमचे बाळ आता झोपेतून उठलं आणि बाळाची दीदीने बाळाला काय आणलं?
रिद्धीला माहिती आहे, रिद्धीला माहिती आहे बाळाने पोटामध्ये लय कुरकुरे खाल्ले म्हणून ती त्याला कुरकुरे घेऊन आली.
हा ना, बाळाला कुरकुरे.
मागच्या वर्षीने खायले म्हणून तिच्या पोटात बाल होत, म्हणूनच हे बालानी तिने खाल्ले तर बालाने खाल्लं, तिच्या पोटात होत बाल.
हम्म.
हम्म.
कसं आहे ग बाळ? कोणासारखं आहे?
गणेश बाबा
मामासारखं आहे का? गणेश मामासारखं आहे, मामी सारखं नाही हा ना?
दोघांच्या.
दोघांसारखं आहे. बरोबर, हुशार आहे.
पार्टी बदली का गेली ती?
कोणालाच राग नको. हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे साडेसात वाजले. पाहुणे आले होते पूजाला बघायला. पूजाच्या आत्या सासूबाई गेले ते आता, आणि मी स्वयंपाक बनवायला सुरुवात केली आहे. तुरीचं वरण करायचं आहे मला. तर यामध्ये मुगाची डाळ काही मी घातली नाही. दोन तीन लसणाच्या पाकळ्या, दोन हिरवी मिरचीचे तुकडे करून टाकले. त्यामध्ये जिरे भरपूर टाकते मी. साधी डाळ बनवते म्हणजे मुगाची साधी डाळ, थोडासा हिंग डाळ शिजवताना. आणि याला आता झाकण लावून दोन तीन शिट्ट्या करून घेणार आहे. हळद टाकायची यामध्ये अजून. इथे टाकलाय मी भात आणि कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहे. तर हे बघा, मस्त ही तुरीची डाळ शिजलेली आहे. आता यामध्ये फक्त पाणी टाकायचं आहे आणि मीठ टाकते मी आता याच्यामध्ये. आणि यावरती मी आता मस्त साजूक तूप टाकते. आणि डाळीला आहे ना एक उकळी येऊ द्यायची आहे. असे आहे ना साधी डाळ मला खूप आवडते. यामध्ये टोमॅटो वगैरे काही टाकलेलं नाही मी. चला, सर्व काही स्वयंपाक झाला माझा. पूजाला पण जेवायला दिलं आणि आम्ही पण आता जेवण करून घेणार आहे. सव्वा आठ वाजले घड्याळामध्ये. सध्या तरी आम्ही लवकर जेवण करून घेतो आणि लवकर झोपते मी, कारण कधी कधी बाळाला रात्रीचं घ्यावं लागतं, बाळ रात्रीचं उठतं ना त्यामुळे. आणि सकाळचं पण जेवण लवकर करते मी, कारण मागे मला ना पोटाचा त्रास होत होता. तर डॉक्टरांनी सांगितलं की वेळेवर जेवत जा, वेळेवर झोपत जा. आणि मला आहे ना संधिवात सांगितलेला आहे दोन तीन महिन्यापूर्वी. तुम्हाला मी आधी पण बोलली होती, माझं युरिक ॲसिड पण वाढलेलं होतं आणि रक्तही कमी होतं. दोन तीन रिपोर्ट काढले होते तर सर्व रिपोर्ट पॉझिटिव्ह आले होते माझे. तेव्हापासून मी स्वतःची बरीच काळजी घेते. आता रक्त तर वाढले, मला फ्रेश वाटतंय, एनर्जी पण येते कामाला. पण माझे ना युरिक ॲसिड थोडंसं कमी झालेलं आहे. पण संधिवाताचा जो त्रास होतो ना तो थोडा थोडा अधूनमधून मला होतो, जाणवतो. कधी कधी मनगट दुखतं, कधी हे बोटाचे छोटे छोटे सांधे ना ते सुजतात, दुखतात, जास्त काम केल्यानंतर पण होतं. तर मला डॉक्टरांनी सांगितलं की जास्त गार पाण्यामध्ये हात घालू नका, म्हणजे जास्त पाण्यामध्ये काम करायचं नाही आणि जास्त उष्णता राहू द्यायची हातांना, म्हणजे असा गारवा लागला नाही पाहिजे. त्यामुळे मग सॉक्स घाला हातामध्ये, पायामध्ये. म्हणून मी पायातसुद्धा चप्पल घातलेली आहे आत्तासुद्धा. तर हे बघा, मी पायामध्ये चप्पल घातलेली आहे, कारण मला चप्पल घातल्याशिवाय पर्याय नाही आहे. पायपुसणी ठेवलेली तरी पण मी पायात चप्पल घालते, कारण जर पायात जर चप्पल नसली ना, मी एक सेकंदसुद्धा फरचीवर पाय ठेवू शकत नाही. इतके पाय माझे ठणकतात, नंतर पायाचे पंजे दुखतात. तर मला स्वतःची काळजी घेणं खूप गरजेचं आहे, तेव्हाच मी सर्वांची काळजी घेऊ शकते. बऱ्याच ताईंना वॉशिंग मशीन घेतलं ते पटलं नाही, मला माहिती आहे, कारण ज्यांना त्रास नाही आहे ना त्यांना काही समज समजणार पण नाही, पण ज्यांना त्रास होतो ना हा त्यांना बरोबर समजेल. तर मला स्वतःला कपडे धुवायला खूप आवडतं, कारण आत्तापर्यंत आम्ही ना स्वतःचे कपडेसुद्धा हातानेच धुतलेले. आत्ता मागे मी मशीन घेतली, वॉशिंग मशीन घेऊन मला सात आठ महिनेच झाले असेल, वर्ष पण झालं नाही. तर आम्हाला आता बिझनेसमुळे वेळ मिळत नव्हता आणि धुण्यावाल्या ताई काही व्यवस्थित कपडे धुत नाही किंवा मिळत पण नाही चांगल्या ताई, तर त्यामुळे मग मी ना कपड्याची वॉशिंग मशीन घेतली. पण आता बाळाचे कपडे तर मला रोजचे रोज धुवावे लागत होते, जवळपास एक ते दीड तास लागतो कपडे धुवायला, बरेच कपडे निघतात, सुचे शिचे सर्वच कपडे धुवावे लागतात. म्हणून मग मी थोडासा विचार केला की वॉशिंग मशीन आपण अशी छोटीशी मिळाली तर घेऊन टाकू. असं सहज मी यूट्यूबला सर्च केलं, म्हणून ती मशीन मला यूट्यूबला दिसली आणि मी ती ऑनलाईन ऑर्डर केली. आता तुम्ही म्हणाल ताई बाळाचे कपडे धुवायला एखाद्या ताईंना पण सांगितलं असतं, एखादी बाई लावली असती, तर आता तुम्ही सांगा, जरी मी बाळाचे कपडे धुवायला बाई लावली असती तर तिला मला हजार दोन हजार रुपये महिना तरी द्यावाच लागला असता. मशीन फक्त पंधराशे रुपयाची, एकदाच पंधराशे रुपये गेले आणि बाळाचे कपडे धुवायला महिन्याला पैसे द्यावे लागले असते. आणि आता कमी पैशात कोणी काम करत नाही, हजार दोन हजार रुपये तर लागतातच. त्यामुळे मग मी भांडेवाले ताई पण लावून घेतलेले आहे, भांडे पण मी घासत नाही, कपडे पण मी धुवत नाही आणि जड वस्तू तर मी उचलतच नाही, कोणत्याच जड वस्तू मी उचलत नाही, नाहीतर मग माझे हाताचे पंजे खूप दुखतात. आता जास्त त्रास होत नाही मला, कारण डॉक्टरांनी सांगितलं की सुरुवात ही तुम्ही जर पथ्य पाळली आणि व्यवस्थित स्वतःकडे जर लक्ष दिलं, आहार व्यवस्थित घेतला तर तुमचा हा आजारसुद्धा कायमचा बंद होऊ शकतो. आणि पूजाने मला होमिओपॅथी औषध पण दिलेलं आहे, त्या औषधामुळे मला भरपूर एनर्जी येते आणि मला बरं पण वाटलंय.
तर बऱ्याच ताईंनी मला विचारलं ते औषध कोणतं काय, तर मी ते तुम्हाला सांगू शकत नाही, कारण पूजा प्रत्येकाची ट्रीटमेंट घेऊन प्रत्येकाची हिस्ट्री पाहून ते औषध मागवत असती. सध्या तरी आता तिला बाळाकडे लक्ष देणं गरजेचं आहे, त्यामुळे ती तुमची कोणाची ट्रीटमेंट लगेच घेऊ शकत नाही. पण मला त्या औषधाने बरं वाटलं. ॲलोपॅथी मी औषध अजिबात घेत नाही, ॲलोपॅथी गोळी वगैरे माझी अजिबात चालू नाही, बंद आहे. पण एवढंच की अधूनमधून जर कधी सांधे वगैरे थोडेफार दुखले तर मग तेवढा त्रास मला होतो, त्यामुळे मी पाण्यामध्ये हात घालणं बंद केलेलं आहे. पण बाळाचे कपडे तर मला धुवावेच लागायचे, म्हणून मग मी ही वॉशिंग मशीन घेतली. बऱ्याच ताईंनी कमेंट्स केल्या आहे की फुकट पैसे वाया गेले, व्यर्थ काही पण घ्या घेता किंवा मग पोरखेळे, बऱ्याच बऱ्याच कमेंट्स केल्या आहेत. तर तर मी त्या कमेंट्सकडे दुर्लक्षच करते, कारण मला जो त्रास होतो तो मला समजतो, बाकीच्यांना समजून काही उपयोग नाही त्याचा. <laughs> म्हणून मग म्हटलं चला आजच्या व्हिडिओमध्ये सांगून देऊ की मी वॉशिंग मशीन का घेतली. आता बऱ्याच ताईंना समजलंच असेल माझा प्रॉब्लेम काय आहे. असं नाही की पैसे खूप जास्त झाले म्हणून मग आम्ही व्यर्थ काही वस्तू घेतोय. आणि बाथटब पूजाच्या दिराने घेतलेला आहे, म्हणजे पूजाचे मिस्टर आहे ना, त्यांच्या मामाच्या मुलाने, त्याने बाळ झाल्या झाल्याच आनंदामध्ये खुशीमध्ये तो बाथटब ऑर्डर केला तेव्हाच, आणि तो आत्ता आलाय. त्याचा लगेच उपयोग होणार नाही, वापर होणार नाही, पण त्यांचा आनंद प्रत्येकाची हौस असते, तर त्यामुळे त्यांनी तो मागवला. आणि बाकी काही कपाट तर ऋतूने घेतलंय, कपाट यूज झाला आम्हाला, वॉशिंग मशीन पण मला यूज होते. वॉशिंग मशीनमध्ये मी कपडे टाकून देते आणि माझ्या कामाला लागते, किचनमध्ये येते, बरोबर कपडे तिकडे धुणं होतात, असं नाही की तिथेच बसावं लागतं. बऱ्याच त्यांच्या कमेंट्स होत्या की खूप कुटाणा आहे, कुटाणा वगैरे मला तरी वाटला नाही. आपण वॉशिंग मशीनला आपल्या मोठ्या कपडे टाकतो आणि कामाला सुरुवात करतो, तिथे आपण काही बसत नाही एक तासभर. तसंच याचं पण आहे, याला फक्त पाणी बदलावं लागतं, बाकी याचा काही प्रॉब्लेम नाही. आणि छोटी छोटी कपडे असतात बाळाची, ती व्यवस्थित त्यामध्ये स्वच्छ पण होतात, म्हणजे माझ्या हाताला पण जास्त त्रास होत नाही, स्वतःची पण काळजी घेते आणि बाळाचे कपडे पण व्यवस्थित स्वच्छ निघतात. बस माझ्यासाठी खूप छान आहे मशीन, मला आवडली. ज्या पण ताईंना आवडली नाही त्यांनी बिलकुल घेऊ नका, मी काही त्याचं प्रमोशन वगैरे करत नाही आहे, मी स्वतः पैसे खर्चून ती वस्तू घेतलेली आहे. ज्यांना आवडली नाही ना त्यांनी घेऊ नका. ज्यांचे हात चांगले असेल, ज्यांना पाण्यात हात घालता येतात, ज्यांना कपडे छान धुता येतात, त्या ताईंनी अजिबात मशीन घेऊ नये. माझा तरी सल्ला चांगला सांगते मी तुम्हाला. माझा प्रॉब्लेम आहे म्हणून माझे हात दुखतात म्हणून मी घेतली, तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही नक्कीच घेऊच नका. चला आता खूप बोलली मी, जर कोणाला राग आला असेल माझ्या बोलण्याचा तर मनापासून माफी मागते सर्वांची. आता आम्ही जेवण करतो आणि व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचा लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.